महाराष्ट्रामध्ये एकनाथ शिंदे मुख्यमंत्री यांनी जरांगे पाटलांच्या बरोबर चर्चा केलेली आहे. जरांगे पाटलांच्या बरोबर विजयाचा जल्लोषही वाशीमध्ये करण्यात आला. त्यानंतर जरांगे पाटलांचे एक उपोषणही झालं. त्या सगळ्यात जरांगे पाटील यांनी मुख्यमंत्र्यांशी काही संवाद केलेला असेल आणि त्यावर ते समाधानी आहेत असं यापूर्वी दिसतंय की काही ना काही सरकार करेल. आम्ही त्याची वाट बघतोय की सरकारने जरांगे पाटलांना जे शब्द दिलेले आहेत ते सरकारने पूर्ण करावेत. त्याच्यावर सरकारने जी काही प्रक्रिया आहे ती करावी. आम्ही सरकार जो काही निर्णय घेईल त्याला आम्ही पाठिंबा देणार आहे. पण सरकार निर्णय का घेत नाही हा पहिला प्रश्न आहे. सरकारने आम्हाला माहीत नाही की जरांगे पाटलांना त्यांनी काय आश्वासन दिलेलं आहे. त्यामुळं आश्वासन काय दिलेलं आहे आणि त्याची पूर्तता काय होणार आहे हे एकदा समोर आल्यानंतर त्यावर आम्ही आमची भूमिका स्पष्ट सांगू. आम्ही सरकार जो निर्णय घेईल, पवार साहेबांनी स्वतः मुख्यमंत्र्यांना भेटून सांगितलेलं आहे यावर निर्णय करावा, तुम्ही जे काही निर्णय कराल त्यात आम्ही सहभागी आहोत. त्यामुळे याच्यापेक्षा आता विरोधी पक्ष आहोत आम्ही, आमचं काही सरकार नाही. सरकार ज्यांचं आहे त्यांनी तो निर्णय घ्यावा अशी आमची अपेक्षा आहे.